नमस्कार मंडळी, मी निखिल, म्हणजे सर्व मला बाळू बोलतात. आपण जर आलो आहे आता गावी आपल्या कोकणात म्हणजे चिपळूणला, तर आपण जातो आहे आता फिरायला हेदवीला, नाही तर मग गुहागरला. असंच गणपतीचे दर्शन घेऊया, नाहीतर जरा beach वर वगैरे. तर बघूया कसा होतो आपला प्रवास. आणि आता ऊन तर आहे तसं, हळूहळू जाऊया. मंडळी आता आपलं ठरलं आहे हेदवी beach वर जायचं आणि वेळणेश्वर करायचं. बघूया आता जाऊया. आता ए मला तर घेऊन झालं रे.
गजब बेइज्जती है।
आणि हा गोंधळातला रस्ता आहे, एकदम ॲडव्हेंचर रस्ता होता. आणि ही आहे आमची खाडी. तर आता आपण आलो आहे हरिहरेश्वराच्या मंदिरामध्ये. हे खूप जुनं मंदिर आहे, पाच पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे. चल बघूया आतमध्ये कसं आहे ते. मी खूप लहान होतो तेव्हा आलो होतो. असं बोलतात की पाच पांडवांनी बांधलं होतं हे मंदिर. तर बघूया कसं आहे ते. हे खूप प्राचीन मंदिर आहे. आता इकडची माहिती आमच्या पूर्वजांना माहिती आहे, तरी पण थोडी थोडी माहिती आहे की पाच पांडवांनी बांधले आहे. हे हरिहरेश्वरचं मंदिर आहे मंदिर आहे म्हणजे बघा, गणपती बाप्पा मोरया. आता हा मंदिराचा इतिहास आहे, तुम्ही इकडे याला पॉज करून वाचू शकता. मी थोडी वाचतो आणि तुम्हाला पण सांगतो. तर हा तो मंदिर आहे, मस्त एकदम थंडगार वाटतंय. हे बघा, ही शंकराची पिंड आहे, मस्त. आपण पाया पडूया. इथे कुठलेतरी पाच पांडवांनीच विहीर बांधले, एकदम जुनी आहे, gufa टाईप मध्ये आहे ती. बघूया आता. एकदम ही दगडी पण बघा एकदम जुनीच आहेत, अशी एकदम जुन्या काळातली. हे बघा, ही हा रस्ता बघा एकदम जुना, कोण बोलणार पण नाही की ही विहीर आहे म्हणून. हो या.
इथून अशी आहे परत.
हे बघा, आता ही विहीर आहे. हे बघा, हे एक नंबर हे आहे मस्त. या.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग की वजह से.
तर मंडळी, आता आपण आपल्या न्यू लोकेशनला जातोय, वेळणेश्वर नाही तर हेदवीला. बघूया, चला.
तर हा रस्ता जातो डायरेक्ट गणपतीपुळे, वेळणेश्वर आणि हेदवीला. आणि आम्ही शॉर्टकट मारून आलो आहे, कारण डायरेक्ट guhagar हायवेने गेलो तर खूप मोठा वळसा मारायला लागतो आणि इकडनं सात किलोमीटर काहीतरी कमी होतात असं. रा जाऊया, चला. तर आत्ता आलो आहे आपण हेदवीच्या कमानीजवळ. चला जाऊया, बघूया कसं आहे मंदिर.
इकडे थांबा ना. तर मंडळी, आता आपण आलो आहे श्री दशभुज लक्ष्मी गणेश देवस्थान हेदवी. तर इकडचं आता दर्शन घेऊया आणि बघूया कसं वातावरण आहे इकडचं. खूप मस्त आहे, एकदा तुम्ही पण इथे येऊ शकता. हेदवी म्हणजेच गुहागरला आलं आहे चिपळूणमध्ये. तर कुणाला यायचं असेल तर त्यांनी येऊ शकता.
पूजा गणेश मंदिर. पेशवेकालीन दगडी बांधकामाच्या ह्या मंदिराची एक वेगळीच महत्व आहे. पेशवे काळात काश्मीरवरून आणलेल्या पाषाणाला फोडून एक दहा हाताची अनोखी अशी गणपतीची मूर्ती बनवली. मूर्तीच्या दहाही हातांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला बघायला मिळतील. तसंच आणि मूर्तीचं सर्वात मोठं अनोखेपण म्हणजे गणपती बाप्पाच्या डाव्या मांडीवर सिद्धलक्ष्मी बसलेली तुम्हाला ह्याच मंदिरात बघायला मिळेल. मंदिरात आल्यावर तुम्ही.
मंडळी, आपल्याला तिथे व्हिडिओ काढता आली नाही, कारण की ते बोलले की व्हिडिओ काढू शकत नाही तुम्ही. तरी पण मी ट्राय केला छोटीशी एक क्लिप, एक व्हिडिओ बनवायची. आता इकडनं निघतोय, आता वेळणेश्वरला जायचा प्लॅन चालू आहे, तो करूया आणि आपण आपल्या घरी जाऊया. भूक तर एवढी लागले की विचारू नका. बघूया कुठे हॉटेल भेटते काय. पण हा एक मंडळी, इथे हेदवीला गणेश मंदिराच्या आजूबाजूला हॉटेल खूप कमी आहे. तर तुम्ही ट्राय करा की बाहेरूनच कुठून तरी या खाऊन, इथे जवळून कुठे जाऊ नका. म्हणजे विचार करू नका की इथे तुम्हाला जेवायला भेटेल आणि इथं हॉटेल असेल, तर ट्राय करा की तुम्ही बाहेरूनच कुठे हायवेवरून जेवून या.
तर आता आपण जाऊया आपल्या दुसऱ्या लोकेशनला म्हणजेच वेळणेश्वरला. हे आता इकडनं लिहिलं आहे लेफ्ट साईडला वेळणेश्वर आणि राईट साईडला चिपळूण. तर जाऊया आपण आपल्या लोकेशनला वेळणेश्वरला. रोड तर एवढे डेंजर आहे ना की गाडी एवढी स्लो चालवायला लागते की विचारू नका. आणि त्यात ही स्कूटी आहे तर एकदमच स्लो चालवायला लागते. तर आता आपण पोचतोय वेळणेश्वर मंदिराजवळ आणि हा बघा काय सीन आहे यार, एक नंबर. आणि हा मंदिराच्या बाजूलाच beach आहे मस्त. आपण जाऊया beach वर पण जाऊया, आधी दर्शन घेऊया आणि नंतर मग आपण आपल्या beach वर पण जाऊया.
मंडळी, आता आम्ही आलो आहे वेळणेश्वरच्या मंदिरामध्ये. खूप मस्त आहे मंदिर.
मस्त मंदिर आहे खूप हे. आणि इथे आतमध्ये आहे शंकराची पिंड आणि खूप मस्त मंदिर आहे आणि खूप मोठं पण मंदिर आहे.
गणपती बाप्पा मोरया.
हा सीन तर बघा एकच नंबर. कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग की वजह से।
एकच नंबर मंडळी, समोरच beach आहे, एक नंबर वाटतंय. खूप मस्त वाटतो ह्या सीन. इकडनं जायचं मनच करत नाही, पण भूक लागले तर जाऊया आपण, काहीतरी खाऊया आता.
मंडळी, हा सार्थक हॉटेल आहे, खूप मस्त आहे. खूप म्हणजे विचारू नका. तुम्ही आता लोकेशन बघाल ना जेवायचं, तुम्ही बोलाल स्वतः की की आज जेवायचं तर असं जेवायचं. आता तुम्हाला असं वाटेल मी कुठल्या तरी बिल्डिंगमध्ये जातोय, पण तुम्ही स्वतः बघाल आता. हे आमचे भावंड इथं आहेत, आमची बारकी पण आहे इथं. आणि आणि हा आमचा beach. हे बघा मंडळी, इकडं इकडनं जेवायचं आणि हा समोर beach, म्हणजे जेवता जेवता beach चा नजारा बघायचा. अजून काय पाहिजे मंडळी?
जेवण तर एवढं टेस्टी होतं ना, वा. आणि त्यात सोनकढी एकच नंबर.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
तर मंडळी, आपण आता आलो आहे beach वर, वेळणेश्वर beach वर. खूप मस्त beach आहे आणि खूप स्वच्छ पण beach आहे. तर तुम्ही इथं आलात तर खूप मजा येईल तुम्हाला आणि खूप म्हणजे खूप मस्त beach आहे हा, तुम्ही बघू शकता. आणि पूर्ण कोणच नसतं या beach वर, कोण म्हणजे जास्त कोणच नसतं, तर तुम्ही बघू शकता तुम्ही. आणि
खूप मस्त वाटलं या लोकेशनला येऊन, मन पूर्ण प्रसन्न झालं, एकच नंबर.
मंडळी, आता आम्ही इकडनं निघतोय घरी जायला. तर आता हरिहरेश्वराचं मंदिर झालं, वेळणेश्वरचं मंदिर झालं आणि तिसरं म्हणजे आपलं हेदवीचं मंदिर झालं. आता इकडनं आता निघतोय घरी जायला आणि हा व्हिडिओ इकडे संपवतो. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असाच मला सपोर्ट करा. मी अशीच व्हिडिओ टाकत जाईन आणि काय माझ्याकडून चुकी झालं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी पुढच्या टायमाला सुधारेन.